जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देय कष्टविती परोपकारासाठी.
हम्म. हम्म.
फक्त शंभर टक्के जरी पिकिलं शेतकऱ्यानं तर फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्याला राहत.
हम्म. आठ
दिवस झाले मी घरामध्ये झोपू नये, मला काहीच उरणार. आणि तुम्हाला खरं सांगतो, मी वाचली मला गॅरंटी नाही.
हम्म.
शासन म्हणते आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
हम्म.
मग ह्याचं आर्थिक नियोजन कोलमडून पडल्यावर त्यानं कसं उभं राहायचं?
हम्म.
का शेतकरी?
सरकार काय करते व्यापाऱ्यांना, मोठ्या उद्योगपतींना काय करते, कर्ज घ्या, कर्ज मोठेपणानं देते सर, आणि आम्हाला शेतकऱ्याला दहा वेळेस कर्ज द्या मागितलं तरी देत
हम्म.
त्याला पाहिजे नाही सर.
सर. तुमची आम्हाला कोणतीच गरज नाही.
हम्म.
ती लाडकी बहीण तर मला तर सं- सरकारवर संशय येते सर, हे आमचे पीक विम्याचे पैसे काही लाडक्या बहिणीला वळविले आहेत काय?
हम्म. केले का पंचनामे?
आणि सर
नाही कराय ना, पंचनामे केलं नाहीत.
हा.
आणि आता त्या दुसरं एक आहे, ते विमा एक बंद केला, त्या विम्यानं काहीतरी आसरा होत होता.
हा.
शेती काय म्हणतात हा, अ, या म्हणजे अ, जुगाराचा खेळ आहे.
हम्म.
खरंच जुगार आहे मग सर, अ, जुगार करणारे सर आज त्याचे बंगले काय कोट्यवधी रुपयाचे बंगले आहेत, पण शेतकऱ्याला झोपडी सुद्धा सर साधं पत्तर घेणं होत, साधे कपडे घेणं होत नाही सर.
राज्यामध्ये पंधरा सोळा ऑगस्टच्या दरम्यान भयंकर पाऊस झाला. त्यामध्ये मुंबईमध्ये जी अतिवृष्टी झाली ती तुम्ही पाहिलीच असेल, पण त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये जोरदार पाऊस झाला, ज्या पा ज्या पावसामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. मी सध्या परभणी जिल्ह्यातल्या पुर्णा तालुक्यातील धानोरा काळे या गावात आहे. या गावात आणि इथल्या आजूबाजूच्या एक चार पाच गावांमध्ये किंवा इथल्या मंडळांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्याच्यामुळं या भागामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. तुम्हाला तुम्ही बघू शकता की हे कापूस आहे आणि हे या बाजूला मूग आहे आणि हे जे सगळं आहे ते सगळं धुवून गेलंय, वाहून गेलंय आणि याच्यामुळं आज जवळपास आठ दिवसानंतर देखील हे पिकं उभा टाकू श- शकली नाहीत, सगळे जळून गेलेत. या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे तत्कालीन कलेक्टर रघुनाथ गावडे सर आणि महसूल विभागाची जी उपविभागीय अधिकारी असतात, तहसीलदार असतात आणि त्यांच्याशिवाय जी मंडळी आहे सगळी अधिकारी, तर ती इथं येऊन भेट देऊन गेली. पण त्याच्यानंतर आठ दिवस झाले तरी जी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक ही जी मंडळी जे ॲक्च्युअल पंचनाम्यासाठी येणं गरजेचं असतं ती आजपर्यंत इथं पोहोचलेली नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचे पंचनामे केले नसल्याचं इथल्या शेतकऱ्यांकडून मला सांगण्यात आले. याविषयीची जी माहिती आहे ती आपण इथल्या शेतकऱ्यांकडून घेऊयात. माझ्यासोबत इथले शेतकरी आहेत. मामा, तुमचं नाव सांगा.
मी गोविंद बापूराव काळे, गट नंबर एकशे बासष्ट.
हां. हम्म.
माझ्या वावरामध्ये तीन एकर जमीन असताना कुठं बी शिल्लक राहील नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे आमचं लिमना मंडळ आहे, ही ढगफुटी झाल्यामुळं ह्या नदीकाठचे लोक तर पूर्ण गेले.
हम्म. हम्म. हां.
जसं लग्नाला पोरगं येतंय आणि ते मरतू झाला तसं एवढं मी पीक हातात आलेलं, कारण पिकाचा नाही मृत्यू झाला.
हां. हम्म. हम्म. हम्म.
ते शेतकरी मी गोविंद बापूराव काळे, माझा मृत्यू झाला म्हणून शिनी इथं पंधरा पंधरा झेंड पंधरा तारखेला म्हणजे पहाटे झेंड्याला जाताना ह्या पुलाव मुंबईला जाते रस्ता, ह्या लिमला मंडळ खालच्या गावानं नदीकाठच्या झालं शंभर टक्के, पण वरच्या शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालं.
हम्म. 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 हा, पंधरा ऑगस्ट. हम्म. हा. हम्म.
कारण असा पाऊस मला जवळपास पन्नास वर्ष झाले असा पाऊस पडला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अक्षरशः आता तुम्ही सुद्धा स्वतः फालीत, कारण इथं गुट्टे साहेब आली, त्यानं बी फायलं स्वतः काढ, त्यानं सांगितलं शंभर टक्के पंचनामे करा.
हम्म. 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 हम्म.
आणि कलेक्टर साहेब आले, डी ओ सी आली आणि सर्व टीम प्रशासनाची आली.
कलेक्टर साहेब. हम्म. हम्म. हम्म.
कारण हे एवढं आम्ही शंभर टक्के पिकून शिनी जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देय कष्टवती परोपकारासाठी फक्त शंभर टक्के जरी पिकिलं शेतकऱ्यानं तर फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्याला राहतंय, बाकी पंच्याहत्तर टक्के खर्च होतंय.
हम्म. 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 कलेक्टर साहेब येऊन गेले, आमदार साहेब येऊन गेले, त्याच्यानंतर इथले तलाठी, महसूल, ग्राम कृषी अधिकारी वगैरे येऊन आले होते पंचनाम्याला डबल.
ते आले नाही डबल डबल नाही, त्याला सांगतील तर तवाच करून घ्या.
हा.
कारण इथं एक एकर पाच गुंठे मी वैतीत जमीन पहिलीच असून सिनेमा पोट खराबीत पडलं, ते सुद्धा कलेक्टर साहेबांना सांगितलं शंभर टक्के या शेतकऱ्याचं घ्या. नदीच्या काठात सुद्धा एकूण पाच पन्नास तिकून पाच पन्नास कोणाचं कमी जास्त झालं असेल, पण इथं जे वळण असं नाही कराय ना, पंचनामे केलं नाहीत.
मग केले का पंचनामे? हा.
आणि आता त्या दुसरं एक आहे ते विमा एक बंद केला, त्या विम्यानं काहीतरी आसरा होत होता माणसाला, ते ते चालू करायला पाहिजे होता.
हा. हा. हम्म.
तर शेतकरी जगला तर जग जगला, कृषी प्रधान देश आहे.
हम्म. हम्म.
कारण ह्या कृषी प्रधान देश असताना ह्या देशाचे छान शान समजा जगामध्ये शेतकऱ्यावर आहे. आणि ते शेतकरीच जर मेला आणि असं जर होत राहिलं, शेतकरी जाग्यावर जर झोपला, आज मी सतत पंधरा आठ दिवस झाले मी घरामध्ये झोपू नये, मला काही सुधारणा. आणि तुम्हाला खरं सांगतो मी वाचनही मला गॅरंटी नाही, कारण मी एवढी धसकी खाली इथं.
हम्म. नाही, शेतकरी हा लढणारा माणूस आहे तो, त्याच्यामुळं तुम्ही असं खचून जाऊ नका.
कारण हो खचून नाही जाऊन बी आता गेल्या वर्षी इसनुपुडीचं पाणी आलं, त्यानं हे ना बुजून गेले. आता ह्या वर्षी हे झालं हातात आलं की असंच. आता जबाबदारी कोणीच घेणे ना, पालन पोषण करणार आमचा हाय कोण?
मी एक माझ्या सोबत दुसरे शेतकरी त्यांना विचारतो की एवढा पाऊस संपूर्ण भागात झाला का, कुठल्या कुठल्या भागात झालाय?
हे काय झालंय, या चार पाच पाच सहा गावामध्ये ढगफुटी झाली. हे ढगफुटीमुळं असं झालंय की इथं भयानक पाऊस एक दीड घंट्यामध्ये महापूर झाला. असा झाला की चार बारा घंटे पाणीच उतरलं नाही, इतकं भयानक प- पूर आला.
किती पाणी होतं आता आपण ज्या जागेवर उभा आहोत तिथं?
इथं कमीत कमी पाणी इथं असन दोन परस असन.
दोन परस.
हा, हे बघा ना, सोलार हे चक वाहून गेलेलं आहे टोटल.
आणि अ, किती दिवस अ, हे पाणी ओसरायला लागलं?
दोन दिवस लागले पाणी वसराय. तिसऱ्या दिवशी कलेक्टर साहेब आले होते.
कलेक्टर साहेबांनी ज्यावेळेस आले त्यावेळेस अ, त्यांनी काही आश्वासन दिलं का?
आश्वासन दिलं होतं ना सं- पंचनामे करण्याचे, अधिकाऱ्याला सूचना दिल्या होत्या असं असं करा म्हणून.
हम्म, हम्म. हा, मग त्यांनी व- अधिकाऱ्यांनी काही सो- केले?
अधिकारी काय चाललं नाही इथं. अधिकारी काय आले तेव्हा आले गेले, अजून बी आलं नाही इथं.
त्यासोबतच पीक विम्याचा जो प्रश्न आहे की अ, पी- यामध्ये की त्यांनी वैयक्तिक नुकसानचे दाखले यावेळेस जे हे करता येतात ते की आपण त्यावेळेस त्यांना दाखवत होतो की नुकसान झाली आमची, आणि ते या वर्षीपासून त्यांनी बंद केलंय.
ते स्टिकर बंद केल्यामुळे शेतकरी समधी नुकसान झाली आहे.
हम्म.
काय क- विमा भरला आहे, विम्याचे काय पैसे बी येणार नाहीत, काय काहीच होणार नाही.
हम्म.
हं. ते सरकारनं ते चालू करायला पाहिजे, कारण की बाहेरल्या राज्यामध्ये देशा बाहेरल्या राज्यामध्ये संपूर्ण चालू आहे, फक्त एकाकी महाराष्ट्रामध्येच बंद केले आहे सरकारनं.
हा, सरकार मुद्दामून शेतकऱ्यांच्या विरोधात असे अ, निर्णय आणि भूमिका घेत आहे
शेतकरी जाणून बुजून शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे. हं. सरकारचं म्हणजे शेत- शेतकऱ्यावर कस अन्याय व्हायचा. आज खताचं पोतं बघा केवढ्याला झालं या, इमा नाही काहीच नाही. शेतकऱ्याला अडचणीत आणून, कारण की आज विद्यार्थी तुम्हाला सांगतो शिक्षणाला पैसे लागालेत, संपूर्ण पैसे लागालेत, ह्याच्यामध्ये शेतकरी अडचणीत आहे महापुरामुळं.
अ, माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत की अ, त्यांना आपण विचारू की अ, काय अ, की तुमच्या भागामध्ये कसं नुकसान झालं या शेतीचं आणि पिकांचं?
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला पुर्णा तालुक्यामध्ये ताडकळस आणि लिमला मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यातले त्यात लिमला मंडळातील चार पाच जे गावं आहेत, माहेर, मुंबर, गोळेगाव या ठिकाणी ढग, देऊळगाव या ठिकाणी ढग स सदृश्य प अशी पाऊस झालेला आहे. आणि ह्या पावसानं होत्याचं क्षणातच होत्याचं नव्हतं असं करून टाकलेलं आहे. कारण शेतकरी पिकाला म्हणजे लहान लेकरासारखा सांभाळतो, लहानाचं मोठं करतो. कारण शेतकऱ्याचं पूर्ण आयुष्य आणि जीवन हे त्या शेतीवरच अवलंबून आहे. कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे. असो, परंतु या शासनानं तुम्ही आताच म्हटल्याप्रमाणे की गेल्या वर्षी साडेतेरा हजार रुपये हेक्टरी आणि तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा होती अनुदानाची, परंतु ह्या दळभद्री शासनकर्त्यांनी तीन हेक्टरची मर्यादा शिथिल करून आणि साडेतेरा हजार रुपयाचं जे कोरडवाहूचं अनुदान होतं ते ते साडेआठ हजार रुपयावर आणून ठेवलेलं आहे. कारण एक मराठीमध्ये म्हण आहे, शासनाचं दिलेलं पुरत नाही आणि परमेश्वराने निसर्गानं दिलेलं सरत नाही. त्याप्रमाणे कारण शासनानं जरी करता दिलं तरी साडेआठ हजार रुपयामध्ये शेतकऱ्याचं काहीही भागत नाही. परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळं शेतकऱ्याला हे काट्या कुपाट्यात लावाच लागतात धान जोपासण्यासाठी. आणि त्यातले त्यात जे पीक विमा होता गेल्या वर्षी एक रुपयावर शासनानं पीक विम्याचं धोरण जे अवलंबलं होतं तर तो शेतकऱ्यासाठी फायद्याचं होतं. पण शासनकर्ते जे आहे तर त्यांनीच डोंगरा डोंगरी भाग असो किंवा शासनाच्या ज्या पडीक जमिनी असतात त्या जमिनीवर त्यांनी आमा प्रकारे पीक विमा म- भरून त्यांनी पीक विमा लाटलेला आहे आणि शेतकऱ्याला बदनाम करून शेतकऱ्याच्या नावाखाली ह्या दळभद्री शासनकर्त्यांनी पीक विम्याचे ट्रिगर्स पूर्णतः बंद केलेले आहेत.
या भागामध्ये ज्यावेळेस अ, हे आहेत शेतकरी, शेतकऱ्यांचे शेतीचे जे नुकसान होतं त्यावेळेस इथले अधिकारी जे असतात, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली जाते, तर ती लोक ह्या शे- शेतकऱ्यांच्या बांधावर येतात का?
येत नाहीत ना, येत नाहीत.
हं?
आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि त्या दिवशी पंधरा ऑगस्ट होता, त्या दिवशी देशाला स्वातंत्र्य भेटलं.
हं. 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 हं.
पण आमचा शेतकरी सगळा हा अं, शेतकरी हा सगळा गुलामगिरीमध्ये गेला, कारण की त्या दिवशी अशी ढगफुटी ढगफुटी झाल्यामुळे आमचा शेतकरी सगळा गुलामगिरीमध्ये गेला. शेतकऱ्यावर अं, फाशी घेण्याची वेळ आली आणि त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
किती पा क- किती पाणी आलं होतं?
या ठिकाणी कमीत कमी वीस फुटापर्यंत पाणी आलं आणि ते ओसरायला दो- अं, म्हणजे दोन दिवस लागले.
हं, हं. तुम्हाला अ, तुम्ही एक तरुण आहात आणि हे सगळे शेती करत असताना तुम्हाला काय काय अडचणी येत असतात ते, अ,
अहो साहेब, बियाणा स- शासन देत आहे हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये आणि त्या एक हेक्टरीमध्ये येते अडीच एकर जमीन आणि हेक्टरीमध्ये अडीच एकर आठ हजार पाचशे देते, पण या अ, जमिनीला बियाणं सुद्धा पुरवत नाही आठ हजार पाचशे मध्ये सर.
हं.
आणि दुस- हे बियाणं पुरी करता करता दुसरे व्यतिरिक्त खर्च म्हणजे त्याच्यामध्ये आला अ, खताचा खर्च. म- महाराष्ट्र भारत सरकारनं काय केले, आता खताचे रेट वाढिलेत, पण आता खताचे रेट बावीसशेला झाले आणि हे एकरी आम्हाला भेटेल किती बावीसशेच रुपये. त्याच्यामध्ये आमचं शेतकऱ्याचं काय अ, म्हणजे मदत पूर्ण होणारच नाही सर.
आणि त्यावेळेस पुन्हा असे नैसर्गिक संपत अ, स- नैसर्गिक जे संकट येतात तर त्या संकटानं परत आणखी अ, नुकसान होतं.
अ, नैसर्गिक हां. नुकसान होते सर. शेती काय म्हणतात हा, अ, या म्हणजे अ, जुगाराचा खेळ आहे.
हं.
खरंच जुगार आहे मग सर. अ, जुगार करणारे सर आज त्याचे बंगले काय कोट्यवधी रुपयाचे बंगले आहेत, पण शेतकऱ्याला झोपडी सुद्धा सर साधं पत्तर घेणं होत, साधे कपडे घेणं होत नाही सर. इतकं जुगारीवाल्याचे क- क- त्याच्याकडे फॉर्च्युनर गाड्या, अ, दोन दोन कोटीचे, पाच पाच कोटीचे बंगले आहेत सर. शेतकऱ्याला साधे पत्तर घेणं होत नाही आणि शेतकरी हा जुगार आहे सर, जुगारू म्हणतात सर.
काय केलं पाहिजे सरकारने यासाठी?
सरकारनं सर तर एक ते एक शे- शेतीमालाला भाव दिला पाहिजे सर, हमी भाव दिला पाहिजे सर. तुमची आम्हाला कोणतीच गरज नाही. ती लाडकी बहीण तर मला तर सं- सरकारवर संशय आहे सर, हे आमचे पीक विम्याचे पैसे काही लाडक्या बहिणीला वळविले आहेत काय की? आणि सर आम्हाला इथे पीक विम्याचे टिगर बदलले सर. आमच्या महाराष्ट्र शासनालाच काय एवढी अं, हे आली सर, अं, म्हणजे अं, ज- हे आली आमच्या महाराष्ट्र शासनालाच का दया आली, आमच्या एवढी ब- नियम बदल केले. बाहेर बाहेर राज्यात कुठंच सर हे म्हणजे ट्रिगर बदल नाही, फक्त महाराष्ट्र शासनाने बदलले. काय गरज आहे लाडकी बहीण देण्याची? हे मा- म्हणजे म- पूर्ण अं, कामगार लोक आधी शेतकऱ्याला कामगार भेटत नाही सर, पूर्ण हा अशी लोक बनवते सर.
म्हणजे शेतकऱ्यांना लाडकी बहीणपेक्षा हा- शेतीमालाला हमी भाव देणं गरजेचं आहे.
हा हमी भाव देणं गरजेचं.
आणि यासोबतच शेतक स- जे सरकार आहे तर ते वेळोवेळी अ, जे म, इथले मंत्री असतात, कृषी मंत्री सारखे, हे सतत शेतकऱ्यांच्या विरोधात असतील किंवा काहीतरी चुकीचे बेताल वक्तव्य करतात, त्यांना भान का राहत नसेल?
अहो सर, ते स्वतः शेतकरी नाहीतच नाही, ते फॉर्च्युनर गाड्यामध्ये एसी मध्ये राहिले, त्याला शेतीविषयी काय माहिती आहे सर? मोठेपणासाठी त्याची शेती आहे, म्हणजे काहीच स्वतः करायचं नाही, फक्त दाखवायचं आमच्याकडे शेती आहे सर. आणि जे स्वतः राबतो त्या- त्याला कळते शेतीमध्ये काय मेहनत करावं लागते, किती कोण कोण पैसे आणावं लागतात सर. दुसऱ्या विशेष म्हणजे अं, सरकार काय करते, व्यापाऱ्यांना मोठ्या उद्योगपतींना काय करते, कर्ज घ्या, कर्ज मोठेपणा देत आहे सर. आणि आम्हाला शेतकऱ्याला दहा वेळेस कर्ज द्या मागितलं तरी देत नाही सर. आमच्या एकरासाठी किती सर, सत्तर हा अं, सत्तर सत्तर हजार रुपये आणि जमीन किती आहे, चाळीस लाख आहे सर. कमीत कमी पंच पन्नास टक्के तरी सर आम्हाला कर्ज भेटायला पाहिजे आणि वीस लाख रुपये तरी कर्ज, फक्त सत्तर हजार सर. याच्यामध्ये काय होणार सर सांगा सर. एवढी महागाई लांबली, अ, लेकराचे शिक्षण करायचं, अ, पुन्हा आता बघा सोयाबीनचे सोयाबीनला भाव आहे चार हजार रुपये, तर सोयाबीन भाव आहे आणि दीडशे रुपये तेल आहे सर. याच्यामध्ये काय आहे सर सांगा, आमच्या अन्याय आहे की नाही सांगा सर.
आणि अ, सोयाबीनचा खर्च क- आजच्या परिस्थितीला बघितलं तर त्याच्या लागवडीपासून त्याच्या कापणीपर्यंत जो खर्च आहे तो खर्च पाहता जो मिळणारा भाव आहे तो म- किती अ, कमी आहे
सर? अ, एकरी होते सोयाबीन सात ते आठ क्विंटल, लय लय झालं चांगलं आलं तर. आता अशा कंडीला तर दोन तीन सर कापायला सुद्धा मजुरी आता एकरी पाच पाच हजार रुपये बॅग घेतात सर, आणि तीन हजाराची बॅग आणि अडीच हजाराचं पोतं सर, काय उरणार सांगा सर. आणि सतरा ते अठरा हजार रुपये सर खर्च येतो, फवारणी व्हायलाच राहील सर.
माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारू की अ, सरकारनं ज्यावेळेस तुमच्या भागामध्ये जे तलाठी अ, किंवा जे जे कलेक्टर किंवा आमदार वगैरे स्थानिक प्रतिनिधी आले होते त्यावेळेस त्यांनी पाहणी केली, त्यावेळेस नेमकं आश्वासन काय देण्यात आलं?
तसं पाहिलं तर पंधरा ऑगस्ट रोजी अ, भयानक अशी लिमला मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. अ, ढगफुटीच म्हणायला हरकत नाही, कारण ह्या ढगफुटीमध्ये अ, जवळपास लिमला मंडळातलं अ, चार ते पाच गावाचं अ, भयानक असं अ, नुकसान झालेलं आहे. कारण अ, शेती करत असताना त्याला काय खर्च लागतंय अ, हे सांगायची सगळ्याला काही गरज नाही. तसं पाहिलं तर आता अ, ह्या दोन तीन वर्षातला निविष्टाचा वरला जे खर्च आहे ते खूप मोठा खर्च वाढला आहे. त्या मानानं मालाला हमी भाव खूप कमी झाला आहे आणि त्यात निसर्गाचं संकट आणि ह्या सगळ्याला तोंड देत देत अ, शेतकरी अ, क- कुठेतरी उभं राहण्याचा प्रयत्न करायला आहे. अ, परंतु याला शासन दरबारी जे न्याय मिळायला पाहिजे शेतकऱ्याला ते मिळताना दिसत नाही. कारण मला सांगा, अ, आपल्या जिल्ह्याचे अ, तत्कालीन अ, जिल्हाधिकारी अ, रघुनाथ गावडे साहेब यांनी तत्परतेने अ, सुट्टीच्या दिवशी आणि भर पावसामध्ये या लिमला मंडळातल्या धानोरा काळे असेल, देऊळगाव असेल, गोळेगाव असेल, माहेर असेल, मुंबर असेल, अ, ताडकळस असेल, अशा ह्या सगळ्या क्षेत्राची अ, पाहणी केली आणि पाहणी कर केल्याच्या नंतर त्या पाहणीतून आणि अ, त्यांच्या अ, जे बोलण्यातून अ, चित्र दिसत होतं अ, तर ते खूप भावनिक झाले होते की कारण एवढं मोठं नुकसान झालेलं त्यांना सुद्धा पाहवत नव्हतं. मग हे एवढं नुकसान झालं, मान अ, तसेच गंगाखेड विधानसभेचे आमदार अ, गुटे साहेब असताल, अ, उपविभागीय अधिकारी डापकर साहेब असतात, यांनी सुद्धा पहिला दौरा केला आणि ती नुकसान खूपच आहे असं त्यांनी सुद्धा जे प्रशासनाला सांगितलं आणि प्रशासनानं अ, त्या संदर्भामध्ये आदेश काढला की तेहतीस टक्क्याच्या वर ज्या शेतकऱ्याचं नुकसान असे झालेलं आहे अशा बाधित क्षेत्री एकही अ, तुम्ही त्या पंचनाम्यातून वगळू नका, कारण हे नुकसान हे खूप मोठं झालंय आणि शासनाची मदत सुद्धा खूप तोकडी आहे.
त्या संदर्भात आदेश पण काढले.
कारण ह्या शेतकऱ्याचा आज हे जे एक एकर कापूस गेला, ह्याला साधारणतः एक लाख रुपयाचा कापूस होत होता. ह्या कापसावर त्यांनी तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च केलाय. मग हे खर्च कुठून काढायचा? शासन मदत किती द्यायली आणि तुम्ही याला इतका अं, बडेजाव करण्याची मला वाटत नाही काही गरज आहे. कारण तुम्ही मदत किती द्याली, फक्त त्याच्या फवारणीचाच खर्च आहे.
हम्म.
एकरी साधारणतः दोन ते तीन हजार रुपये मदत मिळणार आहे शासनाची आणि तीन हजार रुपये ही पराठी उभं करण्याची असेल की ही पराठी बाहेर काढण्याचा असेल, इतकाच खर्च आहे त्याचा. मग हे झालेला खर्च कुठून काढायचा? तर शासन म्हणते आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
हम्म.
मग ह्याचं आर्थिक नियोजन कोलमडून पडल्यावर त्यानं कसं उभं राहायचं? का शेतकरी आत्महत्या करणार नाही?
शासन तर म्हणते तुमच्या पाठीशी आहे, पण पीक विम्यातले बदल असतील किंवा अतिवृष्टीच्या अनुदानातले जे कमी करण्याचे जे अनुदान कमी करण्याचे जे निर्णय असतील ते तर शासनच घेते.
हे शासनाचा अत्यंत चुकीचा निर्णय मी तरी म्हणत आहे. माझा तेवढा अभ्यास नाही, पण ज्या वेळेस तुम्ही इन्शुरन्स काढले जाते, व्यापाराचा असेल किंवा अ, एखाद्या अ, वाहनाचा असेल, तर त्याचा काढल्याच्या नंतर जे काही त्याचा अ, नुकसान होईल त्याचा क्लेम त्याला तात्काळ मिळते. पण शेतकऱ्याची अशी गोष्ट आहे, त्यानं अ, झाल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आतच तक्रार केली पाहिजे, तरच त्याला अन अनुदान उपलब्ध विमा द्यायचा. मग हे अ, शेतकरी तितक्या घाई गडबडीमध्ये अ, त्या तक्रार करायचे, पण या व- यं- यंदा यावर्षी अ, मोठा नि चुकीचा निर्णय शासनानं हे घेतलाय.
नाही, पण यावर्षी तर तक्रार करायचंच नाही.
एकतर शासनानं एक रुपयातला विमा बंद केला, त्याच्यामुळे अ, बऱ्याच शेतकऱ्यांनी पन्नास टक्के शेतकऱ्यांनीच विमा भरलाय. राहिला जास्त पन्नास टक्के शेतकऱ्यांनी स्वतःहून स्वतःचे पैसे सा साधारणतः सोयाबीनला अकराशे साठ रुपये प्रति हेक्टरी ही शेतकऱ्यासाठी खूप मोठी अ, रक्कम आहे. पण एवढ्या अडचणीत येऊन शेतकऱ्यांना ती विम्याची रक्कम भरली, पण त्या विम्या अ, कंपनीचा किंवा ते भरलेल्या रकमेचा शेतकऱ्याला काही फायदा होताना दिसत नाही. कारण शासनाने त्याचे ट्रिगर बदलले आणि ट्रिगर बदलल्यामुळे त्या महसूल मंडळामध्ये नुकसान जे होईल आणि ते आणेवारी निघेल आणि त्या आणेवारीतून जर नुकसान दिसलं तरच हे होईल. पण ह्याच्यामध्ये असं व्हायले की जिथं समजा आमच्या लिमला मंडळाचं हवामान केंद्र आहे किंवा तिथं जे सेंटर आहे तिथं वेगळी परिस्थिती आहे आणि धानोरा काळेची वेगळी परिस्थिती आहे. कारण धान ढगफुटी झाली हे तीन गावात झाली, पूर्ण महसूल मंडळात नाही. मग हे महसूल मंडळाचा नियम लागू होत नाही.
मग ह्याच्याकरता शासनानं प्रत्येक गावावर हवामान केंद्र दिलं पाहिजे आणि त्या तिथल्या क्षेत्राचा विशेष पंचनामा केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे नुकसान झालंय, आज परिस्थिती तुम्ही पाहिली आहे, ही भयानक परिस्थिती आहे. तुम्ही जी मदत कराले ना ती सढळ हाताने शासनानं मदत केली पाहिजे, कारण तुमची मदत ही खूप तोकडी आहे. त्याचा फक्त फवारणीचाच खर्च आहे, त्याला जे आता मशागत करायची, हे जे काढून टाकायचे याचा खर्च आहे खूप मोठा आहे, कारण त्याच्यावर सुद्धा पुन्हा कर्जबाजारीच होणार आहे. त्याच्यामुळं सढळ हाताने माझं म्हणणं आहे पंचवीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत देणं काही हे नाही, कारण आपण सोयाबीनला जर पाहिलं तर पेरणी ते काढणी असा बावीस हजार रुपये प्रति एकर खर्च येते, हेक्टर नाही प्रति एकर, आणि शासन देते तीन हजार रुपये हेक्टर. म्हणजे ही कुठलीही गोष्ट आहे, म्हणजे एकतर तुम्ही मालाला भाव देत नाही, मालाचे भाव दहा वर्षाच्या खालचे काय होते, दहा वर्षाच्या खालच्या निविष्ठा काय होत्या, खताचे रेट असतील, सोया औषधीचे रेट असतील, हे भरमसाठ वाढलेत, मजुरीचा खर्च खूप मोठा वाढलाय, पण त्या बदल्यामध्ये जे मालाला भाव आहे ते माल नाही.
पिका मालाचे भाव.
आणि दुसरी गोष्ट, शासन म्हणते एम एस पीवर खरेदी करते, पण एम एस पी केंद्र किती खरेदी आहे केंद्र आहे, आणि केंद्र जरी उभे असले तर त्याच्यात किती खरेदी होती हे बी एक मोठा विषय अभ्यास करण्यासारखा आहे. तर शासनाला मला तुमच्या माध्यमातून विनंती करायची आहे की याला सढळ हाताने तुम्ही पंचवीस हजार रुपये हेक्टरी मदत करा, कारण शेतकरी मोठ्या अडचणीत आहे. दुसरी गोष्ट, विम्याच्या बाबतीत ट्रिगर बदललेच पाहिजे. ज्या शेतकऱ्याने स्वहिस्सा भरून विमा काढलाय त्या शेतकऱ्याला तुम्ही त्याची तक्रार घेऊन त्याच्या नुकसानीचे पंचनामा करून त्याला मदत दिलीच पाहिजे. तिसरी गोष्ट मी मला जे सांगायची की M S M S P केंद्र जे आहेत ते तालुक्याच्या ठिकाणी न ठेवता दोन ते चार गावामध्ये ते हमी केंद्र मोठ्या प्रमाणात वाढवून देऊन तिथं कसा जास्तीत जास्त शेतकऱ्याला माल देता येईल आणि त्याला हमीभाव कसा मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न केले तरच कृषीप्रधान देश म्हणायला हरकत नाही, नाहीतर हे खूप मोठं हे दुर्भाग्य समजायला हरकत नाही आमचं.
तर बघू शकतात की या धानोरे काळ धानोरे धानोरा काळे भागातली जी परिस्थिती आहे ते अत्यंत बिकट आहे की तुम्ही तुम्हाला परत एकदा दाखवतो की हे कापूस जो आहे तो कापूस कसा सगळा जळून गेला आहे. त्यासोबतच ते सोलारचे पॅनल आहे, ते सोलारचे पॅनल देखील पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. ह्या ज्या भागात मी सध्या उभा आहे त्या भागात माझ्या दोन पट दोन परस पाणी होतं आणि त्याच्यामुळं हे सगळं नुकसान झालंय. से सरकार जे शेतकऱ्यांना मदत करतं त्याच्यामुळं काही कुठं खूप मोठं त्यांना आधार भेटत नाही, पण एक तत्कालीन आताच्या परिस्थितीला एक त्यांना छोटंसं त्यांचं घर चालवण्यासाठी असेल किंवा त्यांच्या पिकाला लागणारा जो खर्च आहे की तो खताचा असेल किंवा बियाण्याचा असेल किंवा आणखी फवारणीचा वगैरे, जसं त्यांनी शेतकऱ्यांनी सांगितलं, तर तो त्यांच्या कामाला येतो. आणि ही जी मदत आहे ती वेळेत मिळणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आज जी नुकसान झाली आहे मागच्या आठवड्यात, तर सरकारच्या सरकारकडून ही नुकसान भरपाई मिळण्यासाठी सात आठ सात सात आठ आठ महिन्यापर्यंतचा वेळ लागतो. आणि हा एवढा मोठ्या कालावधीच्या नंतर तुम्ही ज्यावेळेस सरकार मदत देतं तर ते त्यावेळेस काय कामाची आहे?
खरं तर हे ही जी घ- ही जी घटना घडल्याच्या नंतर इथून पुढं पंधरा ते वीस दिवसामध्ये सगळ्या प्रोसेस तातडीनं व्हायला पाहिजेत. त्यासाठी त्या यंत्रणांनी तसं काम केलं पाहिजे. पण इथली यंत्रणा किती झोपलेली आहे. इथं आमदार येतात, इथं जिल्हाधिकारी येतात, पण ही जी इथली ग्राम ग्राम लेवलची जी यंत्रणा आहे ती आणखी अहवालच तयार करत नाही. त्यामुळं कुठेतरी या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे.